fluently आणि confidently बोलण्यासाठी या चार beliefs दूर राहा. या चार beliefs दूर राहिलात तर तुम्हाला उत्तम confidently आणि fluently इंग्लिश किंवा कोणत्याही भाषेत बोलता येईल. आता हे कोणते चार beliefs आहेत हे आपण बघूया. आणि त्याच्याही आधी beliefs म्हणजे काय, बिलीफ सिस्टम म्हणजे काय हे आपण बघूया. बिलीफ सिस्टम किंवा बिलीफ म्हणजे एखादी धारणा किंवा आपली समजूत. अमुक एक गोष्ट अशी अशी आहे हे आपल्याला वाटतं, ही झाली आपली समजूत किंवा बिलीफ. हा बिलीफ चुकीचा पण असू शकतो, बरोबर पण असू शकतो. पण काही वेळा काय होतं की चुकीचे beliefs असल्यामुळे आपली प्रगती किंवा आपलं शिकणं, आपलं लर्निंग हे स्लोली होतं किंवा काही वेळेस होत नाही. तर असे beliefs कसे असतात आणि आपल्यावर ते कसा इम्पॅक्ट करतात हे आपण बघूया. अमुक एक माणूस या या गावचा आहे किंवा या कम्युनिटीचा आहे, या जाती धर्माचा आहे, म्हणजे तो असाच असणार, हा एक बिलीफ झाला. किंवा नवीन नेबर आपल्या सोसायटीत कोणीतरी राहायला आलं आहे, तो किंवा ती खूप हायफाय आहे, म्हणजे त्याचा स्वभाव तिचा स्वभाव असा असाच असणार, हा झाला बिलीफ. आता वास्तविकता तशी आहे का? वेल, असू पण शकते किंवा नसू पण शकते. म्हणजेच आपला बिलीफ, आपली जी समजूत आहे ती बरोबर पण असू शकते किंवा चुकीची पण असू शकते. आपल्याला म्हणजेच ती चेक केली पाहिजे की आपण चुकीचे beliefs तर मनात बाळगून नाही आहे ना, हे आपण चेक केलं पाहिजे. या बिलीफ्समुळे होतं काय, आपण जर रॉंग बिलीफ मनात असेल तर होतं काय की आपण त्यावर विश्वास ठेवू ठेवून असतो, म्हणजे आपलं मन किंवा अंतर्मन त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवतं आणि दुसरी शक्यताच लक्षात घेत नाही. त्यामुळे मग नॅचरली आपली प्रगती खुंटते. त्यामुळे आपल्याला या बिलीफ्सबद्दल एवढा विचार करणं आवश्यक आहे. आणि वन्स एकदा आपण त्या बिलीफवर काम केलं, करेक्ट केले की मग आपली प्रगती होणं हे जास्त सुकर होतं. तर असे चार beliefs आपण आज बघणार आहोत. पहिला, I don't have environment to speak in English. म्हणजे मला इंग्लिशमध्ये बोलायचं आहे, सुधारणा करायची आहे, पण माझं एन्व्हायरमेंट किंवा माझ्या सभोवताल माझा तसा नाही आहे. कोणी माझ्या ऑफिसमध्ये किंवा माझ्या घरी कोणी इंग्लिश बोलत नाही आणि कुणाला इंग्लिशमध्ये बोलता येतही नाही आणि बोललेलं समजतही नाही, म्हणून मला इंग्लिशमध्ये बोलता येत नाही आणि त्यामुळे माझं इंग्लिश चांगलं नाही आहे. हा झाला बिलीफ. हे आपल्याला असं वाटतंय, असं नाही आहे. आणि जर असं असेल तर आपल्याला असं वाटतंय म्हणून तसं होतंय. Come out of that belief. आपल्याकडे जर ते एन्व्हायरमेंट नाही आहे तर आपण काय करू शकतो?
एक म्हणजे आपण असं एन्व्हायरनमेंट आपल्याभोवती क्रिएट करू शकतो, a tight bubble of environment. म्हणजे आपल्याला सगळं जग बदलायला नाही जायचं आहे, आपल्या भोवतीचं सभोवताल, आपला एखादा मित्र, एखादा नेबर किंवा आपल्या घरातलं कोणी, याच्याशी आपण या प्रकारचं एन्व्हायरनमेंट क्रिएट करू शकतो. जर हे नसेल शक्य तर मग काय करणार? तर आपण सॉलिट्यूड म्हणजेच एकांतात प्रॅक्टिस करू शकतो. प्रत्येक गोष्टीचे फायदे आणि तोटे असतात. तसं चार जणांमध्ये बोलण्याचा जसा फायदा आहे आणि दुसरी बाजू पण आहे, तसंच एकट्याने बोलण्याचे पण प्लस मायनस दोन्ही आहेत. सो आपण जेव्हा एकट्याने बोलतो तेव्हा आपल्याला वेळ मिळतो, आपण काही रिफ्लेक्शन्स किंवा आपले काही विचार त्याच्यामध्ये इन्क्लूड करू शकतो. सो सुरुवातीला एकट्याने बोलणं हा सुद्धा याच्यावर उपाय होऊ शकतो या फर्स्ट बिलीफवर काम करण्यासाठी. सेकंड बिलीफ, मी या या ठिकाणहून आलो आहे, I come from so and so village or town or small city or so and so school, so and so college, that's why I can't speak confidently. मी त्या अमुक एका गावातनं आलो आहे, माझी शाळा, माझं कॉलेज, इथे कोणी इंग्लिश बोलत नव्हतं, त्यामुळे मला काही ते कॉन्व्हेंटमधल्या लोकांसारखं इंग्लिश बोलता येऊ शकत नाही असं आपल्याला वाटतं, हो की नाही? पण हे खरं नाही आहे. आता तुम्ही म्हणाल की हे खरं कसं काय नाही आहे, ही खरी गोष्ट आहे, मी या या ठिकाणून आलो आहे, तिथे कोणालाही इंग्लिश येत नव्हतं. तर तुम्ही खोटं नाही बोलत आहात नक्कीच, पण ही गोष्ट खरी आहे का हो? ही गोष्ट खरी आहे, पण हा तुमचा पास्ट आहे ना. ही गोष्ट आज खरी आहे का? आज तुम्ही कदाचित दुसरीकडे कुठेतरी असाल, राईट? सो आपण आपल्या पास्टमध्ये रेंगाळणं आणि त्यालाच खरं समजणं ही आपण चूक करतोय का, हे आपण बघितलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला रिअलाईज झालं आहे ना की मी या या बॅकग्राऊंडमध्ये आलो, तिथे या चार गोष्टी नव्हत्या, तर मग आता लक्षात आलं आहे तर आपण त्याच्यावर काम करू शकतो. आणि आपण we can either change our environment or we can practice ourselves. आपण एन्व्हायरमेंट बदलू शकतो आपल्यापुरतं किंवा आपण स्वतः प्रॅक्टिस करू शकतो. सो या पद्धतीने आपण आपल्या सेकंड बिलीफवर काम करणार आहोत. थर्ड बिलीफ, तिसरा बिलीफ आपला असा आहे की I can't spa I can't speak fast in English, that's why I can't speak fluently. Me fast भरभर भरभर बोलू शकत नाही इंग्लिशमध्ये, त्यामुळे मी fluently नाहीच बोलू शकत, मग कसं fluently बोलणार, असं जर आपल्याला वाटत असेल तर हा पण बिलीफ चुकीचा आहे. ॲक्च्युली ह्याच्यामध्ये दोन beliefs आहेत बरं का या एकामध्येच. एक म्हणजे मला फास्ट बोलता येत नाही म्हणून मी confidently बोलू शकत नाही, fluently बोलू शकत नाही, हे चूक आहे. आणि दुसरी गोष्ट, आपण फास्ट बोलणे म्हणजे fluently बोलणे हे बरोबर आहे का?
तर नाही, fast is not fluent. Fluent म्हणजे काय? फ्लुएन्सी म्हणजे एक फ्लो, फ्लो ऑफ थॉट्स. आपण जसा विचार करतो त्या पद्धतीने आपल्याला बोलता येतं आहे का? मग ते बोलताना फास्टच असेल असं नाही, काही वेळा स्लो असेल, काही वेळा क्विक असेल, काही वेळा आपण मध्ये थांबतो, पॉज घेतो किंवा दुसरा माणूस काय म्हणतोय हे बघतो आणि बोलतो, एखाद्या शब्दावर जोर देतो. ह्या सगळ्या गोष्टी फ्लुएन्सीमध्ये येतात. सो आपण फास्ट बोलत नाही म्हणून मला confidently बोलता येत नाही, हे हा विचार जर आपल्या मनात असेल तर तो आपण काढून टाकूया. हां, अजून एक गोष्ट, फास्ट बोलता येत नाही म्हणजे मला मध्ये मध्ये मी अडखळत असेन, मला विचार करावा लागत असेल, तर हे नक्की एक चॅलेंज आहे. असं नाही आहे की आपण आपण beliefs बदलणारे म्हणजे आपण मला फार छान येतं आहे असं खोटं खोटं नाही समजणार आहे. आपण त्यावर पण काम करणार. म्हणजे मला चटकन शब्द सुचत नाही आहेत तर I will start working on my vocabulary. मग मी माझ्या शब्दसंग्रहावर काम करेन किंवा भाषेवर, हे करणं जरुरी आहे. पण मला फास्ट येत नाही म्हणून मी बोलणारच नाही, हे चुकीचं आहे. So let us change that belief. That was the third one. हा तिसरा बिलीफ होता. चौथा बिलीफ असा आहे की आपल्याला एखादी भाषा कशा पद्धतीने येते, म्हणजे my English is very weak or my communication is weak. मला इंग्लिश फारसं बरं येत नाही, चुका होतात किंवा माझं कम्युनिकेशन उत्तम नाही आहे म्हणून मला confidently आणि fluently बोलता येत नाही, असं आपल्याला वाटू शकतं. पण आता याच्यामध्ये गंमत अशी आहे की आपल्याला इंग्लिश बोलता येत नाही किंवा चार चुका होतात म्हणून आपल्याला confidently बोलता येत नाही असं नसतं बरं का. आपल्याला असं वाटतंय की मला या या कारणास्तव येत नाही म्हणून आपण बोलायचे थांबत असतो. तर याच्यावर नक्कीच आपण आपल्या भाषेवर, लँग्वेजवर काम करू शकतो, आपल्या चुका समजून घेऊन दुरुस्त करू शकतो. पण त्या चुका दुरुस्त होईपर्यंत बोलायला थांबायची गरज नाही आहे. म्हणजे मी हे हे सगळं छान शिकेन आणि मगच मी बोलायला लागेन, we don't want to do that. असं केलं तर आपण कायम वाटच बघत राहू. तर हे आपल्याला नाही करायचं आहे. आपण आपल्या भाषेवर काम करायला सुरू करायचं आहे आणि ॲट the same time त्याच वेळेला आपल्याला बोलायची पण सुरुवात करायची. जसं आपण मगाशी म्हणलं तसं आयदर एखाद्या आपल्या भोवतीच्या एन्व्हायरमेंटमध्ये किंवा आपण एकट्याने. या पद्धतीने आपण या चार beliefs वर काम करणार आहोत. आता आपल्याला कळलं आहे beliefs म्हणजे काय, ते कसे चुकीचे असू शकतात. बिलीफ ही वास्तविकता किंवा रियालिटी नसते.
आणि ते आपल्यावर कसा इम्पॅक्ट करू शकतात, आपल्यावर ते खूप जास्त परिणाम करतात, म्हणून आपल्याला त्यांच्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. आणि आपण चार beliefs बघितले जे चुकीचे आहेत आणि त्या चुकीच्या धारणांमुळे किंवा समजुतींमुळे आपण आपलीच प्रगती रोखतोय. सो आपण त्यांच्यापासून स्वतःला अलग किंवा वेगळं, सेपरेट करायचं ठरवलं आहे. आणि हे आता जर आपण ठरवलं आहे तर हे एकदा स्वतःला सांगा, स्वतःला हे मोठ्याने सांगा की मला आधी असं असं वाटायचं, पण आता माझ्या लक्षात आलं हे हे गोष्ट, म्हणून मी या पद्धतीने काम करणार आहे. असं स्वतःला ॲक्च्युअली बोलून सांगा, मनातल्या मनात विचार नाही बरं का, प्रत्यक्ष बोलून सांगा आणि मग फरक पहा. सो हे डिटर्मिनेशन किंवा हा निश्चय आवश्यक आहे. With this determination, this is Deepa signing off.